नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र या विषयामध्ये 80+ मार्क्स कसे मिळवायचे ते बघणार आहोत. बरेचसे आपले व्ह्युअर्स आहे, त्यांनी रिक्वेस्ट केली की राज्यशास्त्र या विषयामध्ये 80+ मार्क्स आपल्याला कसे मिळवता येतील यावर व्हिडिओ बनवा. तर या ठिकाणी मी एक व्हिडिओची सिरीज घेऊन आलेलो आहे की राज्यशास्त्र या विषयामध्ये 80+ मार्क्स आपल्याला कसे मिळवता येतील त्यासाठी व्हिडिओ सिरीज आहे. तर त्या सिरीजमधला हा पहिला व्हिडिओ आहे. तर राज्यशास्त्र या विषयामध्ये 80+ मार्क्स जर आपल्याला घ्यायचे असतील तर सुरुवातीला काही मूलभूत गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामध्ये परीक्षेचा पॅटर्न कशा प्रकारचा आहे, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कशा प्रकारचे आहे, त्यानंतर प्रकरणानुसार प्रत्येक प्रकरणाला किती गुण आहेत, अर्थात परीक्षेमध्ये ते प्रकरण किती गुणांसाठी विचारलं जाते, हे सर्व माहीत असणं आवश्यक आहे. तर सुरुवातीला आपण परीक्षेचा पॅटर्न समजून घेऊयात. परीक्षेचा पॅटर्न जो आहे तो 80-20 आहे, अर्थात 80 गुणांची लेखी परीक्षा आहे आणि 20 गुणांसाठी अंतर्गत मूल्यमापन आहे. तर अशी एकूण 100 गुणांची ही परीक्षा आहे. यानंतर आता आपण प्रकरणानुसार गुणविभागणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी हे जे गुण दिलेले आहेत ते विकल्पासहित आहेत. पहिलं प्रकरण आहे 1991 नंतरचे जग. हे प्रकरण एक्झाममध्ये 19 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. यानंतर दुसरे प्रकरण आहे 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, जागतिकीकरण. हे प्रकरण 19 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. यानंतर तिसरे प्रकरण आहे 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न. हे प्रकरणसुद्धा 19 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. म्हणजे सुरुवातीचे जे तीन प्रकरणं आहे तर ते तिन्ही प्रकरणं 19 गुणांसाठी एक्झाममध्ये विचारलं जाणार आहेत. यानंतर चौथं प्रकरण आहे समकालीन भारत, शांतता, स्थैर्य आणि राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने. तर हे जे प्रकरण आहे हे 20 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. पाचवं प्रकरण आहे समकालीन भारत सुशासन. हे प्रकरणसुद्धा 20 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. आणि सहावं प्रकरण आहे भारत आणि जग, हे सुद्धा 20 गुणांसाठी विचारलं जाणार आहे. चला आता यानंतर आता आपण प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून घेऊयात. नेमकी प्रश्नपत्रिका कशा प्रकारे असते किंवा कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. जर आपल्याला 80+ मार्क्स जर घ्यायचे असतील तर प्रश्नपत्रिकेचे स्वरूप हे आपले तोंडपाठ असणे आवश्यक आहे. प्रश्नपत्रिका आपली 80 गुणांची असणार आहे आणि 3 तास वेळ असणार आहे. पहिला जो आहे प्रश्न पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. प्रश्न पहिला ब आहे, खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. 3 गुणांसाठी आहे. प्रश्न पहिला क आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुणांसाठी आहे. प्रश्न पहिला ड आहे, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. 4 गुणांसाठी आहे. आणि प्रश्न पहिला ई आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. हा सुद्धा 4 गुणांसाठी आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला राज्यशास्त्र या विषयामध्ये 80+ मार्क्स घ्यायचे असतील तर वस्तुनिष्ठ प्रकारचे जे प्रश्न आहेत त्यामध्ये आपली चूक होता कामा नये. वस्तुनिष्ठ प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क्स घेणे आवश्यक आहे. तर प्रश्न पहिला जो आहे अ, ब, क, ड आणि ई, तर या प्रत्येक प्रश्नावरती मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे, जेणेकरून जे काही मार्क्स आहेत, प्रश्न पहिला अ असेल जो 5 गुणांसाठी आहे, तर हे 5 मार्क्स जे आहेत ते आपले कन्फर्म होतील. यानंतर प्रश्न दुसरा आहे, प्रश्न दुसरा अ, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. 4 गुण. हा सुद्धा वस्तुनिष्ठ प्रकारचाच प्रश्न आहे. यामध्ये संकल्पना चित्र दिलेलं असते आणि ते संकल्पना चित्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. प्रश्न दुसरा ब आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. नकाशा वाचन आपल्याला येणे आवश्यक आहे. नकाशाचं निरीक्षण करून आपल्याला जे काही खाली प्रश्न दिलेले असतात त्याचे उत्तरही लिहायचे आहेत. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न असतो. जर आपल्याला नकाशाचे निरीक्षण करून त्यांची प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची हे जर माहीत नसेल किंवा नकाशा वाचन कसं करावं हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपण मला कॉमेंट करा, मी नक्की त्यावरती डिटेल व्हिडिओ बनवेल. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण लिहा. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये 7 विधाने आपल्याला दिलेली असतील आणि त्यापैकी फक्त आपल्याला 5 विधाने जी आहेत ती चूक की बरोबर सांगून त्याचे कारण लिहायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी प्रत्येक विधान जे आहे ते 2 गुणांसाठी असणार आहे. असे 5 विधाने आपल्याला सोडवायचे आहेत आणि दिलेले असणार आहेत 7 विधाने. प्रश्न चौथा आहे, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. 9 गुणांसाठीचा हा प्रश्न असणार आहे. यामध्ये 5 विधाने आपल्याला दिलेली असतील, त्यापैकी आपल्याला कुठलेही 3 विधानांचा सहसंबंध स्पष्ट करायचा आहे. यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. 12 गुणांसाठीचा हा प्रश्न असणार आहे. या प्रश्नामध्ये एकूण 5 विषय किंवा प्रश्न दिलेले असतील आणि त्यापैकी कोणतेही 3 लिहायचे असतात.
यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये एकूण 4 उपप्रश्न दिलेले असतात आणि त्यापैकी कोणतेही 2 हे लिहायचे आहेत. यानंतर प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे 150 ते 200 शब्दात स्पष्ट करा. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 2 उपप्रश्न दिलेले असतात, त्यापैकी एक आपल्याला लिहायचा आहे. यानंतर आता आपण राज्यशास्त्र या विषयामध्ये 80+ मार्क्स घेण्यासाठी या व्यतिरिक्त आपण कुठल्या टिप्स ज्या आहेत त्या फॉलो करायला पाहिजे ते पाहणार आहोत. तर पहिली टिप्स आहे पाठ्यपुस्तकाचे वाचन करणे. आपले जे पाठ्यपुस्तक आहे ते आपण कमीत कमी 2 वेळा त्याचं वाचन करायचं आहे आणि वाचन करत असताना जे महत्त्वाचे वाक्य असतील ते अंडरलाईन करायचे आहेत, महत्त्वाचे जे शब्द असतील ते अंडरलाईन करायचे आहेत, जेणेकरून पुढील वाचनाच्या वेळेस आपल्याला आपलं वाचन जे आहे ते सुकर होईल आणि आपल्याला कमी वेळ लागेल. यानंतर दुसरी टीप आहे, जी मार्गदर्शिका असेल किंवा गाईड असेल तर त्याचं वाचन आपल्याला करायचं आहे. बघा, आधी आपल्याला पाठ्यपुस्तक वाचायचं आहे, त्याच्यानंतर आपण गाईड वाचायची आहे. गाईड वाचल्यामुळे कुठल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कशा प्रकारे लिहितात ते आपल्या लक्षात येईल. यानंतर तिसरी टीप आहे की मागील 3 ते 4 वर्षाचे जे काही क्वेश्चन पेपर आहेत ते सोडवून पाहायचे आहेत. यानंतर चौथी टीप आहे की पेपर सोडत असताना शक्यतोवर प्रश्नपत्रिका जी आहे ती क्रमाने सोडवा. तर ह्या काही टिप्स आहेत ज्या आपण फॉलो करायच्या आहेत. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.